एकोणीसशे नव्याण्णवमध्ये स्थापित क्रेडाई ही भारतातील सर्वात मोठी रिअल इस्टेट असोसिएशन आहे आणि तिचे देशभरातील सदस्यांचे विस्तृत नेटवर्क आहे. ही संस्था आपल्या सदस्यांसाठी काम करते आणि त्यांना मौल्यवान संसाधने, सल्ला आणि समर्थन देऊन उद्योगाच्या कल्याणासाठी आणि वाढीसाठी कार्य करते. Confederation of Real Estate Developers Association of India म्हणजेच क्रेडाई ही एक राष्ट्रीय स्तरावरील सर्वोच्च संस्था आहे, जी भारतातील रिअल इस्टेट विकासास आणि बांधकाम व्यावसायिकांचे प्रतिनिधित्व करते. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरातही क्रेडाई पाच ते सहा वर्षांपासून कार्यरत आहे. या क्रेडाईच्या माध्यमातून क्रेडाईचे माजी अध्यक्ष प्रसाद नाईक यांनी समाजोपयोगी तसेच बांधकाम व्यावसायिकांच्या हित संबंधी कार्यक्रम राबविले आहे. दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माजी अध्यक्ष प्रसाद नाईक यांचा कार्यकाळ संपून नवीन कार्यकारिणी मोठ्या थाटामाटात जाहीर करण्यात आली. क्रेडाई कोपरगाव शिर्डी इन्स्टॉलेशन सेरेमनी दोन हजार पंचवीस सत्तावीस या दिमाखदार कार्यक्रमाचे आयोजन हॉटेल पाम पॅराडाईज, कोपरगाव येथे करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य क्रेडाईचे उपाध्यक्ष सुनील कोतवाल, सेक्रेटरी आशिष पोखरणा, आमदार आशुतोष काळे, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी शिरीष वमने, मुख्याधिकारी सुहास जगताप आदींची या कार्यक्रमास उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रस्तावना मावळते अध्यक्ष प्रसाद नाईक यांनी केली. गेल्या पाच ते सहा वर्षांचा कार्यकाळाचा लेखाजोखा यावेळी त्यांनी मांडला व नूतन अध्यक्ष राजेश ठोळे यांना अध्यक्षपदाचे पुढील कामकाज सोपविण्यात आले. तसेच यावेळी अध्यक्ष राजेश ठोळे यांनी क्रेडाईच्या माध्यमातून बांधकाम व्यावसायिकांच्या सोबत विविध उपक्रम राबवून जास्तीत जास्त डेव्हलपमेंट करून कोपरगाव स्मार्ट सिटी करण्यास प्रयत्न करेल अशी ग्वाही दिली.
सांगितलं की कोपरगावचे कोपरगाववर प्रेम करणारे, कारण की कोपरगाव सगळे बाहेर शिकले सर, पण सगळे कोपरगावला परत येऊन कोपरगावसाठी काम करतायत. भैया दादांनी बाहेर बाहेर शिकवण झालं, त्यांचं बाहेर शिक भैयांचं बाहेर शिक्षण झालं, इथं बरेचसे लोकांचे मुलं सुद्धा बाहेर शिकले, परंतु परत कोपरगावला येऊन काम करतायत. Why? Because they love Kopargaon. आणि असंच जर प्रेम आपण कोपरगाववर ठेवलं तर काही वेळ लागणार नाही की we will become a very big city and आपल्या कोपरगावच्या विकासात कोणीच आपल्याला अडथळा येणार नाही and we will become successful. Together we can and we will. हा माझा त्याच्यासाठी मी सर्वांचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप आभार मानतो. Thank you so much.
तर मान्यवरांनी नवनिर्वाचित अध्यक्ष राजेश ठोळे व त्यांच्या नूतन कार्यकारिणीस शुभेच्छा देऊन यथोचित मानसन्मान केला.
मेंबर्स, या व्यवसायाशी निगडीत असलेले सर्व मान्यवर, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांच्या वतीने नवनिर्वाचित अध्यक्ष राजेश भैया, राहुलजी भारती आणि त्यांच्या पूर्ण सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो का आपण आज या ठिकाणी पदग्रहण केला आणि आपल्या या कामाला सुरुवात केली. आणि कामाला सुरुवात करत असताना आपलं विजन पुढच्या दोन वर्षाचं काय, त्याच पद्धतीने मावळते अध्यक्ष प्रसादजी नाईक यांचं देखील अभिनंदन करतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज कोविडच्या काळामध्ये देखील आणि नंतरच्या काळामध्ये त्यांनी करून आणलं. योग्य असं मार्गदर्शन आपल्या सर्व सदस्यांना करून आज भक्कम अशी आपली संघटना कोपरगाव तालुक्यामध्ये, शिर्डी या परिसरामध्ये आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नगर या ठिकाणी सर्वात जास्त रजिस्टर्ड मेंबर्स आहे, त्याच्यानंतर कोपरगावमध्ये आहे. ही आमच्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे का आपण सर्वजण या त्यांनी एक चांगला व्यवसाय या ठिकाणी करताय, कारण की आपल्या माध्यमातून सर्व आजूबाजूच्या तालुक्यातील लोक आहेत, त्या कोपरगाव शहरामध्ये ते इन्व्हेस्ट करू शकतात. आपल्या या पूर्ण कार्याला आम्ही पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी दोन हजार एकोणीसही असेल आणि दोन हजार चोवीसही असेल, या दोन्ही निवडणुकीमध्ये मला मतदान केलं, मला निवडून आणण्यासाठी मदत केली. दोन हजार एकोणीसला मी जे काही आपण क्रीडाई मेंबर्सवरून मीटिंग घेतलेली होती आणि त्या मीटिंगमध्ये जे काही सांगितलेलं होतं, झालं का नाही पूर्ण? त्याच्यामुळं त्याचा परिणाम तुम्हाला कोपरगाव शहरामध्ये जाणवतो. चोवीसची निवडणूकही झाली, आता सर्वच महायुतीमध्ये आहे, त्याच्यामुळे कोणावर काय बोलायचे विषय नाही. ते एवढं मोठं मताधिक्य आपण सर्वांनी मिळून दिलेलं आहे. तर सरकारही आपलं आहे आणि भक्कम सरकार आहे, कुठं काही अडचण काही येणार नाही.
ठीक आहे, आपलं उत्पन्न आता थोडंसं कमी आहे, पण राज्याचं उत्पन्न वाढल्यानंतर जो मागच्या काळामध्ये कोपरगाव मतदारसंघामध्ये राहिला त्याच्यापेक्षा जास्त ओघ कसा येईल याची जबाबदारी आपण मला दिलेली आहे आणि ते पार पाडण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल एवढा शब्द आपल्याला या ठिकाणी देतो. आपल्याला कुठेही काही अडचण असते, मागच्याही काळामध्ये आपल्याला ही अडचण सोडवण्यासाठी मदत मी सातत्याने केलेली आहे आणि पुढेही पण आपण जे जे सांगाल त्या त्या ठिकाणी आपल्या अडचणी सोडवण्यासाठी मी उभा राहील अशा प्रकारचा शब्द आपल्याला सर्वांना देतो. वेळ भरपूर झालेला आहे, बाकीच्या गोष्टी काही आता सांगायची गरज नाही, हे आपल्या सर्वांच्या समोर आहे. राहिलेल्या हा आपण सर्व जेव जेवणाची वाट बघताय, म्हणून मी जास्त वेळ आपल्या न घेता पुन्हा एकदा कोपरगाव शिर्डी क्रीडाई आपल्या या असोसिएशनचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्या कार्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
किंवा नोकरी निमित्ताने जे इतरत्र गेलेले आहे, निश्चितपणाने या एकविसाव्या शतकामध्ये इंटरनेटच्या दुनियामध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या दुनियामध्ये कुठूनही आज आपण स्टार्टअप चालू केला तर आपल्याला त्या ठिकाणी प्रगती गाठता येईल. आणि त्यातल्या त्यात कोपरगाव सर्व पद्धतीने त्या ठिकाणी कनेक्टेड असल्यामुळे इथं तर निश्चितपणाने ती संधी आहे. क्रीडाच्या माध्यमातून मी ही देखील विनंती कराल की आपण आपल्या क्षेत्राच्या पलीकडे जाऊन प्रसादजी असतील, राजेशभाई असतील, त्यांची टीम असेल की आपले जे ॲल्युमिनियन्स आहे, आपले जे कोपरगावचे युवक वेगवेगळ्या शहरांमध्ये दे देशांमध्ये आहे, त्यांना तुम्ही कोपरगावचं पोटेन्शियल मार्केट करा, जेणेकरून ते या ठिकाणी येऊन वेगवेगळ्या इंडस्ट्री असतील, वेगवेगळे स्टार्टअप्स असतील ते चालू करतील. पर्यायाने रोजगार उपलब्ध होईल आणि पर्यायाने तुमचे फ्लॅट विकायला तुम्हाला सोपं होईल. म्हणून त्याच्या स्वार्थासाठी का होईना तुम्ही कोपरगाव नगरीमध्ये, आता एक कोपरगावचे क्रीडाचे सदस्य फक्त कोपरगावपुरती मर्यादित राहिलेले नाही, बऱ्याच जणांची पुणे आणि नाशिकला साईट चालू आहे, बरोबर ना? तर हळूहळू आमचे कोपरगावचे क्रीडाई सदस्य, मगाशी सुमित जगजापांना मी पाहिलं, त्यांची नाशिकला आता साईट चालू होती, बरोबर ना सुमित? मान हलवतोय तो तिकडं. हळूहळू आमचे व्यावसायिक वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी संधी शोधता आहे आणि चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर जात आहे. मी फार काही आपला वेळ घेणार नाही. आपल्या या क्रीडाईच्या नवीन टीमला मी शुभेच्छा देऊ इच्छितो. त्यांच्या हातून अशाच चांगल्या पद्धतीने काम येत्या कालखंडामध्ये होत राहो आणि कोपरगावची जी संधी आहे तिचा फायदा आपल्या सगळ्यांनीच घेतला पाहिजे. विशेषतः I T क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला संधी आहे, त्या संधीचं सोनं करून रोजगार जर उपलब्ध झाला तर त्या रोजगारातून आपल्याकडे चलन फिरेल आणि आपल्या सगळ्याच व्यावसायिकांना फायदा त्याचा होणार आहे. दुर्दैवाने आपली स्मार्ट सिटी जी आपल्या चांदे कसाऱ्यात होणार होती ती आपल्याकडून इथून गेल्यामुळं तिचं एक मोठं नुकसान आपल्याला शहरवासीय म्हणून आपल्याला झालेलं आहे. नाहीतर शिर्डी आणि कोपरगाव ही ट्विन सिटी झाली असती. जवळपास चार पाच हजार एकरवर त्या ठिकाणी स्मार्ट सिटी त्या ठिकाणी होणार होती, जी आमच्या धोत्रा किंवा वैजापूरमध्ये गेलेली आहे. ती जर झाली असती तर निश्चितपणाने कोपरगाव आणि शिर्डी ट्विन सिटी म्हणून ओळखली गेली असती. असो, आजही आपल्याला अनेक संधी या निमित्ताने उपलब्ध आहे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेल की आपण या संधीचं सोनं करावं. येत्या कालखंडामध्ये क्रीडाईकडून जी काही मदत क्रीडाला लागल ती मदत आम्ही सर्वच जण करण्यामध्ये तत्पर आहोत, एवढंच या निमित्ताने आपल्याला शब्द देतो. आमचे राजकीय जोडे बाजूला ठेवून क्रीडा असेल किंवा कोपरगावच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही असाल, आमदार साहेब असतील, आबा असतील, सर्वच राजकीय नेते एकत्रित येऊ, एवढं माझ्या वतीने तरी मी या निमित्ताने ग्वाही देतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय.
यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष राजेश ठोळे, के एन असणे व्हाईस प्रेसिडेंट, मावळते अध्यक्ष Prasad Naik secretary, Rahul Bharti joint secretary, Siddharth Kapil treasurer, Hiren Papadeja joint treasurer, Deepak Jadhav managing committee, Dinar Kudale, Naresh Ganorkar, Chandrakant Kavale, Sandeep Rahatekar, Sachin Boravke, Manish Phulpagar, Ravindra Dake, Pranit Katkade, Vikrant Sonawane, Yogesh More, Omkar Bhattad, Vilas Khond, Manoj Agarwal, Deepak Mundada, Kailas Bhutada, Amol Bhakare, Vijay Kohile, Nitin Pawar, Yash Vispute तसेच शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी व शहरातील बांधकाम व्यावसायिक उपस्थित होते.